नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण गुरूपौर्णिमा विशेष नारळ रव्याचे लाडू कसे बनवायचे ही रेसिपी बघणार आहे. अगदी पाक कशा पद्धतीने बनवायचा, रवा आपल्याला कशा पद्धतीने भाजून घ्यायचा, कोणती पद्धत आपल्याला इथे व्यवस्थित वापरायची, हे सगळं आपण इथे बनवता बनवता बघणार आहे. एकदम मऊसूद आणि जिभेवरती ठेवताच विरघळेल इतके छान असे आपण इथे नारळ रव्याचे लाडू इथे बनवून घेणार आहे. तर चला कोणताही वेळ न घेता रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपण इथे प्रमाण बघणार आहे. प्रमाण आपल्याला खूप महत्त्वाचं असतं, त्यावरतीच आपल्याला साखरेचं प्रमाण ठरत असतं. तर इथे मी एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः चारशे ग्रॅम असेल. ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी ओला खोबरं मी इथे खवून घेतलेले, चारुळे मी इथे घेतलेले, काजू बदामचे मी छोटे छोटे पातळ असे आपल्याला काप करून घ्यायचे, पिस्ता लागणार आहे, मनुके मी इथे घेतलेले, वेलची पावडर मी इथे एक चमचा घेतलेली आहे आणि एक वाटीच्या प्रमाणात आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मोजून मी इथे साखर घेतलेली आहे. जितका आपण रवा घेणार आहे तेवढीच आपल्याला इथे साखर घ्यायची आणि तूप घेतलेले. तूप म्हशीचं असल्यामुळे ते पांढरं दिसते, पण शक्यतो तुमच्याकडे गाईचं तूप असेल तर तुम्ही गाईचं तूप वापरलं तरी चालेल. आता इथे आपण सगळ्यात पहिला रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण यामध्ये तूप घालणार आहे. आता एक वाटी तूप जरी आपण इथे घेतलं असलं तरी आपल्याला जेवढा रवा भाजण्यासाठी हा तूप लागणार आहे तेवढंच तूप आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचं आणि त्यानंतरनं तूप वितळल्याच्या नंतरनं आपल्याला त्यामध्ये रवा भाजून घ्यायचा. तर रवा भाजताना आपल्याला जास्त गॅस मोठा ठेवायचा नाही आहे आणि जास्त दुसरी गोष्ट म्हणजे जास्त आपल्याला घाई अजिबात करायची नाही आहे. तर मीडियम गॅस आपल्याला ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती आपल्याला रव्याचा कलर न बदलता आपल्याला इथे रवा भाजून घ्यायचा आहे. रवा साधारणतः आपल्याला हा रवा भाजण्यासाठी पन जास्तीत जास्त पंधरा मिनटं इथे लागू शकतात, कारण गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे. मीडियम गॅसवरती रवा भाजल्यामुळे काय होतं, लाडू जे आहे ते एकदम मऊ आणि खुसखुशीत होतात, असे खाताना टचटच अजिबात लागत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे इथे आपल्याला रव्याचा कलर अजिबात बदलून द्यायचा नाही, म्हणून सारखा आपल्याला तो इथे हलवत राहायचा, म्हणजे एकसंघ असा रवा इथे भाजला जातो. तर साधारणतः मला इथे चौदा पंधरा मिनटं इथे लागलेले आणि तुम्ही बघू शकताय रव्याचा कलर बदललेला नाही आहे, पण क रवा जो आहे ना तो व्यवस्थित असा मऊ असा मऊसूद असा भाजला गेलेला आहे. तर इथे झाला आपला रवा भाजून तयार झालेला आहे. एका ताटामध्ये आपल्याला हा रवा काढून घ्यायचा आहे आणि त्याच कढईमध्ये आपण परत थोडंसं तूप इथे घालून घेणार आहे. एक पळीभर मी इथे तूप घालून घेतलेलं आहे आणि तूप वितळलं की त्यामध्ये आपल्याला काजू, बदाम, चारोळे हे आपल्याला साधारणतः एक मिनिटभर आपल्याला तुपामध्ये चांगलं वास सुटेपर्यंत इथे भाजून घ्यायचं. जास्त काळा अजिबात करायचं नाही, तर थोडासा हलकंसं भाजलं की आपल्याला यामध्ये मनुके घालून घ्यायचे. मनुकेसुद्धा आपल्याला हलकेसे असे भाजून घ्यायचे. आता आपल्याला यामध्ये जो आपण खोबऱ्याचा किस घेतलेला आहे ओला नारळाचा, तो आपल्याला तुपामध्ये चांगला असा कोरडा होईपर्यंत इथे भाजून घ्यायचा आणि सारखा हलवत राहायचा, म्हणजे एकसंघ तो भाजला जातो. त्यामधला ओलसरपणा जो आहे ना तो अख्खा निघून गेला पाहिजे. जर खोबऱ्यामध्ये ओलावा राहिला तर आपला जो लाडू आहे तो जास्त दिवस टिकत नाही आणि अगदी तीन चार दिवसामध्ये ना तो लगेच खराब होतो. म्हणून तुपामध्ये आपल्याला ओल्या नारळाचा किस जो आपण घेतलेला आहे तो चांगला इथे भाजून घ्यायचा आणि त्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये रवा घालून घ्यायचा. सगळ्या शेवटी विलायची पावडर आपल्याला यामध्ये घालायची आणि हे सगळं मिश्रण जे खोबऱ्याचं आणि रव्याचं ते एकत्र करून परत एकदा आपल्याला दोन तीन मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. आता गोडाचा पदार्थ असल्यामुळे मी इथे थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्याच्या नंतर ना परत एकदा हलवून घ्यायचं. बघू शकता रवा एकदम मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे. आता साखरेचं माप मी तुम्हाला दाखवते. मी मा मोजूनच घेतलेली आहे तरी पण मी दाखवते. बरोबर आपली इथे एक वाटी साखर भरलेली आहे. एक वाटीसाठी आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं. ज्या वाटीने आपण साखर घेतलेली आहे त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घालून साखर आपल्याला सारखी ढवळत राहायची, म्हणजे काय होतं ती लगेच विरघळली जाते. पाकाला आपली उकळी आलेली आहे आणि उकळी आल्याच्या नंतर ना तीन चार मिनटं मोठ्याच गॅसवरती आपल्याला पाक चांगला इथे शिजून घ्यायचा आहे. आतनंमधनं पाक आपल्याला इथे चेक करायचा आहे. इथे आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी तुम्हाला चेक करते, अजून एक तारी पाक आपला बनला गेलेला नाही आहे. अजून थोडासा आपल्याला एक दोन मिनिट आपल्याला शिजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ना आपण इथे चेक करणार आहे. थोडीशी अशी फुंकर मारायची आणि दोन बोटांमध्ये अशी तार तुटली की आपला पाक इथे बनून तयार झालेला आहे. पाक बनून तयार झाला की आपल्याला त्यामध्ये पाक पुढे जाऊ नये आणि घट्ट होऊ नये म्हणून तुम्हाला इथे एक चमचा तूप घालून घ्यायचं आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये रवा घालून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, पाक पुढे जात नाही किंवा पाक अजिबात कडक होत नाही, तिथेच पाक तो मोडला जातो. इथे जेव्हा आपण रवा यामध्ये घालणार आहे तेव्हा गॅस इथे आपल्याला बंद करायचा आहे आणि मग आपल्याला त्यामध्ये रवा घालून घ्यायचा. व्यवस्थित आपल्याला मिक्स पाकामध्ये करून घ्यायचा या पद्धतीने आणि झाकण ठेवून आपल्याला एक तासभर आपल्याला कोमट होईपर्यंत झाकण ठेवायचं. अधनंमधनं आपल्याला सारखं दहा पंधरा मिनिटांनी आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, त्याचा एक गोळा तयार होणार नाही आणि साखर जमा होणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता अधनंमधनं मी सारखं हलवत होते दहा पंधरा मिनिटांनी. तर इथे कोमट आहे, कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे. तुम्ही बघू शकता एकदम जे आपण मिश्रण बनवून घेतलेले लाडवासाठी एकदम छान असं मऊ लुसलुशीत झालेले आणि मोकळं सुटसुटीत झालेले. इथे लाडू आपल्याला बांधताना कोमट जेव्हा आपलं हे सारण असेल मिश्रण लाडूचं तेव्हा आपल्याला लाडू चांगलं बांधून घ्यायचं. दोन हातांमध्ये या पद्धतीने लाडू इथे चांगला वळून घ्यायचा. इथे मी पिस्ता सगळ्या शेवटी आपल्याला डेकोरेशन करण्यासाठी पिस्ता मी इथे लावून घेतलेला आहे. तुम्हाला नसन लावायचा तर तुम्ही नाही लावला तरी चालेल. बघू शकता किती छान असा मऊ लुसलुशीत गोल गरगरीत असा आपला ओला नारळ आणि रव्याचे लाडू इथे तयार होतात. ते अजिबात मिश्रण फुटत नाही, काही नाही. आता इथे जर मिश्रण कडक झालं, चुकून जर तुमच्याकडून पाक पुढे गेला आणि कडक झालं तर गरम पाणी घ्यायचं किंवा गरम दूध घ्यायचं, थोडासा असा शिंतोडा मारायचा आणि लाडू वळून घ्यायचे. आणि जर पातळ झालं तर परत गॅस चालू करायचा आणि एक मिनिटभर आपल्याला मोठ्या गॅसवरती ते सारखं हलवत राहून कोरडं करून घ्यायचं आणि लाडू इथे बांधून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपले एवढे लाडू बनवून तयार झालेले आणि एकदम छान मऊ लुसलुशीत असे आपले हे लाडू इथे बनवून तयार झालेले. अगदी सहज जिभेवरती ठेवले तर पटकन विरघळले जातील, इतके छान झालेले. तर अशा पद्धतीने आपण इथे गुरूपौर्णिमा विशेष ओला नारळ आणि रव्याचे लाडू आपण इथे बनवून घेतलेले. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे आणि प्रमाणात मी दाखवलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली एक कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.